नमस्कार, Viya marathीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भिजवलेले शेंगदाणे खाण्याचे महत्त्वपूर्ण फायदे याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. अशा प्रकारे रात्री झोपण्यापूर्वी जर आपण एका वाटीमध्ये शेंगदाणे जर भिजवत घातले आणि ते जर सकाळी आपण खाल्ले तर आपल्याला इतके जबरदस्त फायदे होतात की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही हे अशा प्रकारे दिसतात, म्हणजे एका रात्रीनंतर भिजवल्यानंतर असे ते शेंगदाणे दिसतात, त्यांचा आकार वाढलेला दिसतो. आणि आता हे सुकलेल्या शेंगदाण्यापेक्षा हे भिजवलेले शेंगदाणे अधिक फायदेशीर कसे ठरतात याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया भिजवलेल्या शेंगदाणा खाण्याचे फायदे. तर या भिजवलेल्या शेंगदाणे खाण्याचा पहिला सर्वात महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे आपली मेमरी पॉवर जी असते ती वाढत असते. आपली मेमरी जी क्षमता असते, स्मरणशक्ती, ती अत्यंत वाढत असते. ती कशी बघा, आपण जर समजा काही गोष्ट लक्षात राहत नसेल तर आपण सहज म्हणून जातो की बदाम खा. बदाम जसं मेंदूसाठी चांगलं असतं तसंच शेंगदाणे पोषक असतात. शेंगदाण्यात असलेल्या व्हिटॅमिन बी थ्रीमुळे मेंदूकडे रक्ताचा पुरवठा जास्त होतो, त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढण्यास मदत होत असते. त्यानंतर पुढचा फायदा असा आहे की पोटाचे आजार, अपचन आणि गॅसची समस्या सोडवण्यासाठी शेंगदाणे अत्यंत फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर पचनशक्ती वाढते आणि त्यामुळे पित्तासारखे आजार देखील कमी होत असतात. त्यानंतर जर आपले केस गळत असतील तर केस गळतीवर भिजवलेले शेंगदाणे खाणे हा देखील एक उपाय आहे. शेंगदाण्यात ओमेगा सहा प्रमाणे ओमेगा थ्री मोठ्या प्रमाणात असल्याने केस गळणे कमी होऊन केसांची चांगली वाढ देखील होत असते. भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यानंतर निरोगी त्वचा होण्यास मदत होत असते. जर आपण दररोज सकाळी उठून भिजवलेले शेंगदाणे खाल्ले तर सुरकुत्या पडणं आणि वृद्धत्वाची चिन्ह दिसू लागणं यावर शेंगदाणे गुणकारी ठरतात. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचा तरुण दिसण्यास मदत होत असते. म्हणून त्वचा नॅचरल राखण्याचं काम देखील हे भिजवलेले शेंगदाणे करत असतात, कारण शेंगदाण्यांमध्ये ओमेगा सिक्स फॅट भरपूर असल्याने त्याचा त्वचेला फायदा होत असतो. त्यानंतर हे फायदेशीर ठरतात ते आपल्या हृदयासाठी. शेंगदाण्या शेंगदाण्यां खाल शेंगदाणे खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे हृदयाचे विकार उद्भवत नाहीत. एका संशोधनानुसार आठवड्यातून पाच दिवस मूठभर शेंगदाणे खाणे हे हृदयासाठी अत्यंत फायदेशीर. त्यानंतर शेंगदाणे हे जे डायबिटीज पेशंट आहेत त्यांनी जरी सकाळी मूठभर शेंगदाणे खाल्ले तर त्यांचं जे वाढलेलं प्रमाण असतं, उदाहरणार्थ कोलेस्ट्रॉल वगैरे शुगरचं प्रमाण, ते प्रमाण कमी होण्यास देखील हे शेंगदाणे थोड्याफार प्रमाणात नक्कीच मदत करत असतात. त्यानंतर याचा सर्वात जास्त फायदा हा गर्भवती महिलांना होत असतो. आपल्या पोटातल्या बाळाचं व्यवस्थित पोषण होण्यासाठी भिजवलेले शेंगदाणे अत्यंत फायदेशीर असतात. त्यानंतर नैराश्यातून बाहेर येण्यासाठी हे भिजवलेले शेंगदाणे अत्यंत गुणकारी असतात, कारण भिजवलेल्या शेंगदाण्यांमध्ये नैराश्य कमी करण्यासाठी जे तत्व आवश्यक असतं ते तत्व या शेंगदाण्यांमध्ये उपलब्ध असतं आणि त्यामुळे नैराश्यातून बाहेर येण्यास हे शेंगदाणे मदत करत असतात. पुढचा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यांचा तो म्हणजे हे शेंगदाणे ऊर्जेचा, प्रोटीन्सचा स्रोत असतात. शेंगदाण्यात असलेली जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट आणि इतर पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असल्याने शेंगदाणे हे ऊर्जेच्या ऊर्जेचा एक उत्तम स्रोत मानलं जातं. तर मित्रांनो, असे होते हे भिजवलेल्या शेंगदाणा खाण्याचे फायदे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi चॅनल आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.